प्रवास नियोजनासाठी जर्मन भाषेत संवाद साधायला शिकूया. जर्मनमध्ये मला एक तिकीट हवं आहे म्हणण्यासाठी Ich möchte eine Karte वापरा. Ich möchte eine Karte zur Zürich. याचा अर्थ मला झुरिचसाठी एक तिकीट हवं आहे. ही ट्रेन कुठून जाते या प्रश्नासाठी Wo fährt dieser Zug विचारा. Wo fährt dieser Zug? Auf Gleis 3 म्हणजे ही ट्रेन प्लॅटफॉर्म 3 वरून जाते का? मला हॉटेलमध्ये बुकिंग कन्फर्म करायचं आहे हे सांगण्यासाठी Ich möchte mir ein Hotelzimmer buchen म्हणा. Ich möchte mir ein Hotelzimmer buchen für morgen. याचा अर्थ मला उद्यासाठी हॉटेलमध्ये एक खोली बुक करायची आहे. काय वेळ आहे हे विचारण्यासाठी Wie fühlt die Zeit हा उत्तम पर्याय आहे. Wie fühlt die Zeit? Meine Uhr ist gestorben. म्हणजे काय वेळ आहे? माझी घडी बंद पडली आहे. हे नवीन जर्मन वाक्य शिकून तुम्ही नक्कीच तुमच्या प्रवासाचे नियोजन सहज करू शकाल.